माझे नाव युवराज रविशंकर बाबर आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सर्वप्रथम मी जनतेच्या राजाला मानाचा मुजरा मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी केवळ पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांच्या वडिलाचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. दुर्दैवानं एप्रिल सोळा एप्रिल ऐंशी रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
नमस्कार, माझे नाव कृष्णा आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजचा मृत्यू दिन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये झाला. एवढे बोलून माझे दोष. जय हिंद, जय भारत, जिजाऊ.
सर्वांना नमस्कार. माझे नाव लक्ष्मण माधवराव आष्टूरकर आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी राय रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
माझे नाव सुनील साहेब रघुदे आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. एको एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते.
एवढे बोल मी मा- माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझा नमस्कार. माझे नाव नंदराज शिंदे आहे. आज एकोणीस फेब्रुवारी शिव छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजचा जन्म एकोणीस फेब्रुवारी तेरा सोळाशे तीस रोजी झाला व त्यांच्या व त्यांच्या वडिलाचे नाव शहाजी राजे भोसले होते व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय जय.
Good morning, everyone. My name is Samartha. Today I am going to speak a few words about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king, as a true warrior. He was he was founder Maratha Empire. He was he was a born nineteen February sixteen thirty Shivneri Fort in Maharashtra. In breathed third third April sixteen eighteen Ra- Raigad Fort. He leadership continue us today. Jai Hind, Jai Bharat.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा माधवराव आष्टूरकर आहे. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासून खूप हुशार व धाडसी होते. राजमाता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा सारखे बळकट किल्ले मिळवलेले होते. त्यांनी जाणता राजा लाडका राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी पडगडात गेला. जाणता राजा शिवाजी असा एकच होऊन गेला. जाणता राजा शिवाजी असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार झाला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वप्नाली आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज शूर आणि आदर्श राजा होते. जय हिंद, जय भारत, जय.
उडून गेला भरारा, आले किती गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी मराठा साम्राज्य स्थापन केले व जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. दुर्दैवाने त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय हिंद.